नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाट येथे PM श्री,जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथे आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा. स्थानिक जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य आर आर सय्यद हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे जनमाहिती अधिकारी तथा उच्च श्रेणी सहाय्यक शिक्षक श्री हमीद खान अयूब खान आणि शाळेचे प्रभारी पर्यवेक्षक श्री एस एल राजपूत हे होते. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाचचा प्रचार आणि प्रसार होऊन नागरिकांना या कायद्याचे ज्ञान व्हावे, समाजात या कायद्याप्रती जाणीव जागृती निर्माण व्हावी या हेतूने दिनांक सप्टेंबर अठ्ठावीस हा आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडून निर्देश आहेत. याप्रसंगी शाळेचे जनमाहिती अधिकारी तथा उच्च श्रेणीचा एक शिक्षक श्री हमीद खान अयूब खान आणि ज्येष्ठ शिक्षिका सय्यद राना तबसुम यांनी विद्यार्थ्यांना माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा इतिहास आणि या कायद्याचे महत्त्व तसेच भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणीस एक क मध्ये भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यासोबतच माहिती अधिकार समाविष्ट असल्याबाबत व हा नागरिकांचा मूलभूत अधिकार असल्याबाबत आपल्या भाषणातून माहिती दिली. तर शाळेचे प्राचार्य तथा प्रथम अपिलीय अधिकारी श्री आर आर सय्यद यांनी त्यांच्या भाषणातून माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदींचा वापर करून विहित नमुन्यातील जोडपत्रे सादर करून माहिती मिळविण्याची कार्यपद्धती, शुल्क, माहिती पुरविण्याबाबत अपवाद याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. माहिती अधिकार कायदा हा आपल्या लोकशाहीचा आधारस्तंभ असून हा कायदा नागरिकांना सरकारी कार्यालयाकडून माहिती मिळविण्याचा हक्क देतो, ज्यामुळे प्रशासनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढते. तसेच या कायद्यामुळे सरकारी कामकाजात प्रचंड पारदर्शकता, सरकार अधिक उत्तरदायी बनतात, भ्रष्टाचाराला आळा बसतो आणि लोकशाहीचे सक्षमीकरण होते, असे माननीय प्राचार्य आर आर सय्यद यांनी आपल्या अध्यक्ष भाषणातून प्रतिपादन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर फिरोज खान, उच्च श्रेणी सहाय्यक शिक्षक यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री पी पी सपकाळ, विषय शिक्षक यांनी केले.